CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बिलोली तालुक्यातील आदमपूर येथे 25.15 या योजनेतून 50 लक्ष शिशी रस्त्याचे भूमिपूजन बालाजी पाटील खतगावकर यांच्या हस्ते संपन्न. बिलोली तालुक्यातील आदमपूर येथे 25.15 आदमपूर येथे माननीय बालाजी पाटील खतगावकर यांनी श्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्याकडून आदमपूर येथे युनानी दवाखाना ते शमशानभूमीपर्यंत शशी रस्ता निधी उपलब्ध करून दिली. त्या कामाचे भूमिपूजन आज दिनांक 14 सप्टेंबर 2024 रोजी संपन्न. या कामाला बालाजी पाटील यांनी त्यांच्या अतोनात प्रयत्नातून 50 लक्ष रुपये निधी उपलब्ध करून दिल्यामुळे त्यांचे आदमपूर गावकऱ्यांतर्फे आभार व्यक्त करण्यात आले. ग्रामपंचायतच्या वतीने संपूर्ण सहकारी मित्रवर्गांचा शाल पुष्पहार देऊन सत्कार करण्यात आला. त्यांच्यासोबत मधुजी गिरगावकर साहेब, अशोक पाटील सगरोडीकर सोबत मुखेड तालुक्यातील त्यांचे संपूर्ण कार्यकर्ते तसेच गावातील उपसरपंच प्रतिनिधी शंकर पाटील, माजी चेअरमन शिवदास हालबुर्गे, खरेदी विक्री संघ संचालक व अंबादासजी शिंगारे, भारतीय जनता पार्टी सरचिटणीस मारुती राहिरे, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रतिनिधी चंद्रकांत देवारे, माजी आनंदीदासराव महाजन, आशाताई महाजन व बाबूराव माधवराव हलबुर्गे, गुत्तेदार दिलीप भुसावळ, व्यंकटराव म्हणजे गुरुजी माधवराव भुरे, व्यंकटराव इंगळे, माजी जिल्हा परिषद सदस्य पद्मिनबाई देवरे, गावातील नागरिक या संपूर्ण जणांनी श्री बालाजी पाटील खतगावकर यांचे प्रति आभार व्यक्त केले व संपूर्ण ग्रामपंचायत सदस्य यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. सिटी इंडिया न्यूजसाठी आदमपूर सर्कल प्रमुख संजय हलबुर्गे.
सांगितलं बसणार.
अरे ताई या. अरे एक जण वर जा गाडीवर.
गाडीचा मालक आहे कोणी?
पडशील नाही का? हात धर सगळ्यांचं, हात धर. हा, तिकडे रस्ता घे पूर्ण पुढचा.
या देशा इकडे.
अरे वा, खूप झाला. या इकडे.
तुम्ही फोडा, तुम्ही फोडा.
नाही नाही,
नाही नाही,
पाहुणे आहो तुम्ही, तुम्ही फोडा.
तुम्ही फोडलं की मी फोडलो?
अशोक पाटील,
या या या.
अशोक पाटील पुढं, अशोक पाटील नारळ फोडले. अशोक पाटील.
लाल.
लवकर
सगळेच घ्या. नाही नाही, 5-6 जण
तुम्ही सांगा, नाव सांगा.
नाही, नाव सांगा.
चांगलं करा, मागली आता चांगलं.
चला या सरपंच कोण आहे?
कुठं आहे?
थोडा बाकीच थोडा घ्या.
थोडा नारळ फोडा.
या साहेब.
काय करायचं? मोठी शाल घ्या.
इकडे या सदस्य.
पाठीमागे थांबा सगळे सदस्य.
सर थोडं पाठीमागे. मोठा हार घ्या, मोठा हार घ्या, मोठा हार घ्या.
मोठा
हार दे.
धरा धरा सगळे.
तुम्ही ताई इकडे थांबा.
धरा सर्व.
ताई कुठे गेले? ताई या ना तुम्ही.
बांधायचे.
सगळे या समोर या. तुम्ही इथले सगळे
थोडं इकडे या सर, थोडं पलीकडे.
हातात धरा.
पुढे
हातात धरा, हातात धरा, हातात धरा. चला थोडं मागे सरकून घ्या, मागे सरकून घ्या, मागे सरकून घ्या, मागे सरकून.
सर एक मिनिट.
ताई थोडं असं या, या समोर या थोडं.
सर एक मिनिट.
टाकले टाकले टाकले.
चला
बस.
नाही नाही, दोन.
कोणाला नको आम्हाला.
फोटो ते दे हो.
यांना, हा.
लोकल.
चला.
अरे लांब धरा ना. अरे हार लांब धरा. लांब धरा. लांब
सर का पाठीमागे या बघा, पाठीमागे.
या मागे मागे या.
सरका महाराज सरका सर.
या मागे या.
सर पाठीमागे.
गिरगावकर साहेब.
हे कोरम पूर्ण झाला. शंकर पाटला टाक. आमचं राहू द्या हो. आता धरा.
सर एक मिनिट.
सगळे आले ना?
हा.
इकडे बघा समोर राहिलं नाही. ताई, तू ये.
नाही जा.
जा तिथे जातो, तिथे जा. दादा
इथं थांबा. इथं थांबा मावशी.
तिथे जातो जा.
महिला मंडळ 6% आरक्षण आहे. मतदान केलंय आता. हा, राईट. चला.
आता चांगले फोटो घे रे.
आता चांगली.
दुरून घ्या.